नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण उन्हाळा स्पेशल पोटाला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारा थंडगार मसाला ताक कसं बनवायचं, त्याचसोबत थंडगार मसाला ताक बनवण्यासाठी असा चटपटीत मसाला घरी कसं तयार करायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. हा मसाला आपण एकदा बनवून ठेवला ना तर दोन तीन महिने आरामात टिकतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हा मसाला तुम्ही पहिल्यांदा तरी तयार करत असाल ना तरी माझ्या या पद्धतीने बनवला तर परफेक्ट तयार होतील. तर मसाला बनवण्यासाठी सर्वप्रथम बघा इथे मी एक वाटी जिरा घेतलेला आहे. जिरा न भाजलेला जिरा आहे. त्याच्यानंतर एक चमच इतकं सोप घेतलेली आहे, एक दालचिनीचा तुकडा आणि पाच सहा काळी मिरी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चम्मच इतका अजवाईन घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक वाटी इतकं अख्खा धना घेतलेला आहे आणि थोडासा इथे बघा मी हिरवा पुदिना पण घेतलेला आहे. पुदिना पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा नाही घातला तरी चालेल, पण उन्हाळ्यात पोटाला थंडावा देण्यासाठी पुदिना चांगला असतो. इथे मी एक कढाई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण घेतलेली सगळी जिन्नस कढईत घालून घेऊया आणि आपल्याला मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. कढईत सगळी मसाले घालून घेऊया आणि आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि मसाला आपल्याला सतत हलवत एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. मसाले भाजत असताना आपल्याला गॅस कुठेच मोठा करायचा नाही, कारण मसाले जरासुद्धा करपले ना तर आपला ताकाचा मसाला अजिबात चांगला होणार नाही आणि आपण जेव्हा मसाला ताक बनवताना वापरणार ना त्यावेळी त्याचा चव अजिबात चांगला लागणार नाही. आपण याच्यात धने जिरे वापरलेला आहे ना ते उन्हाळ्यात पोटाला थंडावा देण्यासाठी खूप चांगले असतात. त्याचसोबत पुदिना देखील वापरलेला आहे. पुदिनासुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता बघा आपला पुदिना छान भाजलेला आहे. हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता बघा आपली सगळी मसाले चांगली भाजून झालेली आहे. भाजून झाल्यानंतर मी सगळी मसाले बघा गार करून घेतलेली आहेत. पुदिना पहा मस्त कुरकुरीत तयार झालेला आहे. आता आपण एक मिक्सरचं कोरडं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं कोरडंच घ्यायचं आहे, पाणी अजिबात नसायला नको. आता आपण भाजून घेतलेली सगळी मसाले मिक्सरच्या कोरड्या भांड्यात घालून घेऊया. सगळा मसाला आपण एका मिक्सरच्या भांड्यात बघा काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक चम्मच इतका मी काळं मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला काळं मीठ नसेल वापरायचं तर तुम्ही साधं मीठ देखील वापरू शकता आणि अर्धा चम्मच इतकं साधं मीठ वापरलेलं आहे. तुम्ही संपूर्ण काळं मीठ वापरा किंवा संपूर्ण साधं मीठ देखील वापरू शकता. आता आपण हे झाकण बंद करून जेवढं शक्य होईल ना तितकं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही आपला मसाला अगदी बारीक वाटून तयार झालेला आहे. आपण सगळी मसाले कुरकुरीत भाजल्यानंतर छान गार करून घेतलेली होती, त्यामुळे आपला मसाला बघा छान बारीक वाटलेला आहे. आता आपण हे कितीही बारीक वाटलेला असला ना तरी एखाद्या गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला मसाला हा उन्हाळाभर स्टोअर करून ठेवायचा आहे. त्याच्यासाठी मी एक काचेची स्वच्छ भरणी घेतलेली आहे. हा मसाला आपण एखाद्या काचेच्या भरणीत भरून आरामात दोन तीन महिने याचा आस्वाद घेऊ शकतो. म्हणजे शक्यतो काचेचंच भांडं वापरा आणि कोरडं असलेलं, म्हणजे आपण जेव्हा मसाला घेतो त्या मसाल्याला पाण्याचा हात किंवा चम्मच वगैरे वापरू नका, म्हणजे आपला मसाला छान टिकतो. आणि बघा अगदी सुगंधित मसाला तयार झालेला आहे. आता यापासून बघा तुम्हाला मसाला ताक बनवून दाखवते. त्यासाठी इथे मी एक वाटी घरी बनवलेला दही घेतलेला आहे, पाच सहा पुदिन्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला आवडत असल्यास एक छोटंसं आल्याचा तुकडा किंवा हिरवी मिरची देखील घालू शकता, म्हणजे छान चटपटीत तयार होतो. त्याच्यानंतर बघा आपण एक वाटी दही घेतलेला होता, त्याला अडीच वाटी इतकं मी पाणी घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता आपण तयार करून घेतलेला एक चम्मच ताकाचा मसाला घालून घेऊया. कमी वाटल्यास तुम्ही नंतर टेस्ट करून अजून मसाला घालून घेऊ शकता. आता आपण झाकण बंद करून हे छान मिक्सरला घुसळून घ्यायचं आहे. आणि बघा आपला छान मसाला तयार झाले, मसाला ताक तयार झालेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आपला घट्ट मस्त चटकदार असा पोटाला थंडावा देणारा मसाला ताक तयार झालेला आहे. असा मसाला ताक उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच बनवून ठेवा आणि हवं तेव्हा एक चमच मसाला मसाला ताक तयार करताना घाला आणि त्याचा पूर्ण उन्हाळा आस्वाद घेऊ शकता. उन्हाळा आला की बऱ्याच लोकांना उष्णतेचा त्याचसोबत पित्ताचा त्रास होतो. आपण याच्यात जे खडे मसाले वापरलेले आहे ते पोटात गॅससाठी किंवा कफसाठी खूप चांगले आहेत. एकदा तुम्ही हा मसाला घरी नक्की ट्राय करून बघा. हे चटकदार मसाला ताक तुम्ही जर जेवणासोबत रोज घेतलं ना तर तुमच्या शरीराला खूप फायदा होईल. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.